चारित्र्याचा संशय घेऊन दारूच्या नशेत पतीकडून मारहाण झाली. सोशल मीडियावर बदनामी करून छळ केल्याची तक्रार विवाहिता श्रुती भूषण खटावकर, वय सत्तावीस, राहणार जोडभावी पेठ, सोलापूर यांनी शुक्रवार अठरा जुलै रोजी जोडभावी पेठ पोलीस ठाण्यात दिली. या प्रकरणी पती भूषण, दीर कुमार, सासू रत्नमाला खटावकर आणि नणंद वंदा साळे या चौघांविरुद्ध गुन्हा नोंदवला आहे. चौघांविरुद्ध बी एन एस कलम पंच्याऐंशी, एकशे पंधरा, तीनशे बावन्न, तीनशे एकावन्न दोन, तीनशे छप्पन्न दोन सह I T act सदुसष्ट अन्वये गुन्हा दाखल केला आहे. यातील फिर्यादीचा दोन हजार पंधरा साली भूषण खटावकर सांगली याच्याशी विवाह झाला आहे. सासरी नांदताना पती व अन्य तिघांकडून फिर्यादीच्या चरित्र्यावर शिंतोडे उडून मारहाण केली. माहेरून दहा लाख रुपये आणण्यासाठी दमदाटी केली. दोन मुली झाल्याचे कारण पुढे करत मानसिक त्रास दिला. व्हॉट्सअपवर बदनामीकारक मेसेज प्रसिद्ध केल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. अधिक तपास महिला पोलीस निरीक्षक शेख करत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an